आपल्याला ज्ञात किंवा अज्ञात असणाऱ्या सर्व संतांना त्यांच्या पूर्वायुष्यामध्ये विलक्षण असा त्रास, अवहेलना, अपमान, शारीरिक कष्ट वगैरे अनेक नकारार्थी नको त्या गोष्टींना तोंड द्यावं लागलं. त्या सर्व अवस्थांमधून जाताना सुद्धा त्यांची ईश्वरनिष्ठा, ईश्वरभक्ती तसूभर सुद्धा कमी झाली नव्हती, उलट ती वाढतच गेली. आणि ती निष्ठा इतकी वाढत गेली की ते सिद्धावस्थेला प्राप्त झाले, ईश्वरचरणी विलीन झाले. आणि सिद्धावस्था प्राप्त झाल्यानंतरचा जो काही त्यांचा आयुष्याचा कालखंड होता तो सकल कालखंड या सर्व संतांनी समाजोद्धारासाठीच वापरला, आपलं आयुष्य खर्च केलं, आपलं आयुष्य वेचलं आणि या समाजाबद्दल कधीही एकही वावगा शब्द उच्चारला.